नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel. आता उन्हाळा इतका कडक व्हायला लागलाय, त्यामुळं खूप पाणी पिलं जातंय, होय की नाही? पाणी पिलं की मग जेवण जेवावं असं वाटत नाही. मग अशा वेळेला जर ताटामध्ये रायते कोशिंबिरी असल्या की जेवायची इच्छा होते. म्हणूनच आज आपण तीन प्रकारचे रायते बघणार आहोत आणि ते कसे बनवायचे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. रायता करताना दही नेहमी असं चाळणीतून काढायचं, मिक्सरला लावायचं नाही, कारण मिक्सरला लावलं की मग ते दही पातळ बनतं. तर पाणी थोडंसं काढून घ्यायचं आणि मग रायत्यासाठी दही वापरायचं. ते चाळणीतून असं सगळं दही मी काढून घेतलं. आता आपण रायते बनवणार आहे. आता आता हे चाळणीनं आपण गाळून घेतल्यानंतर हे एकसारखं दही बनतं. मग त्याच्यात आधी थोडंसं मीठ टाकलंय आपण, थोडीशी साखर टाकणार आहे आणि थोडंसं धना जिरा पावडर टाकणार आहे आणि यात आपण टाकणार आहे गाजराचा किस. आता हा गाजराचा किस, आता हे सगळं आपण एकत्र करणार आहे. हा आपला गाजराचा रायता तयार आहे. आता हे आपण दही घेतलं. आता आपण फळांचा रायता बनवणार आहे. तर ह्याच्यामध्ये एक चमचाभर साखर घातली आहे. हे सगळं हलवून घ्यायचं चांगलं आणि त्यामध्ये मी ही हिरवी द्राक्षे घेतल्यात. याच्या ठिकाणी तुम्ही काळी द्राक्षे पण घेऊ शकता. ही का हिरवी द्राक्षे टाकलेत मी आणि डाळिंब. हा झाला आपला फ्रूट रायता तयार. याच्यामध्ये थोडंसं मी चाट मसाला वरून टाकलाय. हा आपला फ्रूट रायता तयार आहे. आता हा तिसरा रायता बनवतोय आपण, बुंदीचा रायता. तर बुंदीच्या रायत्याला थोडंसं पातळ दही लागतं. मग जे आपण फे म्हणजे चाळून घेतलं होतं ना दही, त्यातलं जे पाणी उरलेलं आहे आणि नंतर पाणी उरलेलं आणि ते चाळणी धुवून हे केलेलं पाणी मी याच्यामध्ये टाकलंय, कारण बुंदी जास्त ॲब्झॉर्ब करते. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे दोन चमचे पिठी साखर, थोडासा चाट मसाला, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपण. बुंदी मी पाण्यात भिजवून नाही ठेवली कारण त्याचा मग जो टेस्ट असते ती खराब होते. ही आपण अशीच टाकणार आहे याच्यामध्ये. जर वाटलं आपल्याला कमी ॲब्झॉर्ब जास्त करून घट्ट झाले तर मग थोडंसं दही घालायचं किंवा दूध घालायचं. तुमचं दही जर आंबट असेल तर त्यामध्ये थोडंसं दूध घाला. आणि नंतर आपण याच्यामध्ये जर पुदिन्याची टेस्ट पाहिजे असेल तर तुम्ही असा पुदिना क्रश करून टाका याच्यामध्ये. हा झाला आपला बुंदीचा रायता तयार. आता हे तीन प्रकारचे आपले रायते तयार झाले, बुंदीचा, फळांचा आणि गाजराचा. फ्रीजमधून काढल्यानंतर हे बुंदीने किती अब्झॉर्ब केले बघा दही. आता आपण सर्व करताना थोडंसं लाल तिखट याच्यावरती घालणार आहे, याच्यावरती पण घालणार आहे. फ्रूटमध्ये नको असेल तर नका घालू. झाले तीन रायते आपले तयार आहेत.
कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.